नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे एकोणतीस जून, वार रविवार. सकाळच्या सुमारास आपण बघणार आहोत कोणत्या ठिकाणी आज पाऊस पडणार आहे तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही बघताय की नाशिक या ठिकाणी सकाळच्या सुमारास वातावरण हे खूप ढगाळ आहे आणि त्याचबरोबर नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, सिन्नर, निफाड तसेच वणी, करपडा, सटाणा, मालेगाव, सापुतारा, अहवा, वसाड, वनसाडा तसेच साक्री, धुळे, नवापूर, नंदुरबार या ठिकाणी सकाळच्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर मन्नाड मनमाड, चाळीसगाव, परोळा, धुळे, जळगाव, मालेगाव, सिल्लोड, चिखली तसेच बऱ्हाणपूर, जळगाव, शिरपूर, सेंधवा या ठिकाणी सुद्धा सकाळच्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मुंबईच्या मुंबई विभागामध्ये जर बघितलं तर वलसाड, पालघर, मुंबई तसेच गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, पणजी या ठिकाणीसुद्धा सकाळच्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज या ठिकाणी आपल्याला देत आहे. त्याचबरोबर जोरदार वारेसुद्धा वाहण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. दापोली, चिपळूण, गोरेगाव या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर सातारा, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर, निपाणी या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळच्या सुमारास बघायला भेटत आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर विभागात जर बघितले आपण तर अळकोटी, शिरूर, अळेगाव, श्रीगोंदा, कर्जत, खाडा, पाथर्डी, जामखेड, राहू तसेच करमाळा, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणी मात्र फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला सकाळी सुमारास बघायला भेटणार नाही. फक्त त्या ठिकाणी हलकेसे वारे वाहण्याची सुद्धा शक्यता या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर आपण संभाजीनगर विभागात जर बघितलं तर संभाजीनगर, गंगापूर तसेच बिडकीन, Limbe Jalgaon, Pimpri, Shendra, M I D C, Uchud, Pachod तसेच डाकफळ या ठिकाणी सकाळ सुमारास मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. तसेच जालना विभागामध्ये जर बघितलं तर जालना, देऊळगाव राजा, गोलापांगरी, तारगाव, पानेवाडी तसेच जालना, अंबड या ठिकाणी सकाळच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी पडताना दिसतो आहे. तसेच शेवगा, तळेगाव या ठिकाणीसुद्धा सकाळ सुमारास पाऊस पडण्याचा अंदाज या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. तसेच पारतूर, सेवली, लोणार, रिसोड, जंतूर, सेलू, पारतूर, अंबड, देऊळगाव राजा तसेच चिखली, मेहकर, मोहरा, सिल्लोड या ठिकाणीसुद्धा सकाळ सुमारास जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर अकोला विभागामध्ये बघितलं तर अकोट, खामगाव, चिखली, लोणार, वाशिम, खरजाना तसेच अमरावती, अकोट, आर्वी, अचलापूर, धर्यानी, बऱ्हाणपूर या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मुसळधार असणार आहे. तर त्याचबरोबर पुसद, नांदेड वाघला, आदिलाबाद या ठिकाणी मात्र हा पाऊस कमी स्वरूपाचा, तर काही ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. नागपूर विभागामध्ये जर बघितलं तर नागपूर, उमरखेड, वर्धा तसेच मोकाना, घोटी, गोंदिया या ठिकाणी मात्र सकाळी सुमारास वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला सकाळी सुमारास बघायला भेटणार नाही. आपण जर अजून नाशिक विभागात जर बघितलं तर सकाळ सुमारास फक्त मालेगाव, धुळे, साक्री या ठिकाणी सकाळी सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आपण दुपारच्या सुमारास जर बघितलं तर कोणता कोणत्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज दिसत आहे, तर तुम्ही एक वाजता जर बघितले वातावरणामध्ये कोणता बदल होतोय तर तुम्ही बघू शकता की या दुपारनंतर वातावरणामध्ये खूप मोठा बदल होण्याची शक्यता आहे मित्रांनो. अहिल्यानगर भागामध्ये जामखेड, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, बार्शी, तुळजापूर, पेठ तसेच का काईज, बीड, जामखेड, खाडा, राळेगाव, शिरूर, अळकुटी, पाथर्डी या ठिकाणी दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा जर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. पुणे विभागामध्ये जर बघितलं तर पुणे, जेजुरी, बारामती, दौंड तसेच लोणंद, फलटण, सासवड या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तसेच अकलूज, मा माळशिरस, वेळापूर, खरकाम तसेच इंदापूर, तो अजून पंढरपूर, पलवी, मोहोल, सोलापूर तसेच कुर्डुवाडी, सांगोले या ठिकाणी दुपारच्या सुमारास काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर अकलूज या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. तुळजापूर, सोलापूर या ठिकाणी सुद्धा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दुपार सुमारास दिसत आहे. तसेच बार्शी, तुळजापूर, पेठ, लातूर, कैज, परळी, बीड, जामखेड या ठिकाणी सुद्धा दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मुंबई, दापोली, रत्नागिरी, पणजी या ठिकाणी सुद्धा दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. तसेच नाशिक विभागामध्ये दुपारच्या सुमारास नाशिक, त्र्यंबक, करपडा, वणी, निफाड, सिन्नर, मनमाड, येवला, कोपरगाव तसेच श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी तसेच गोरेगाव, राहुरी, घोडेगाव, जुन्नर, घारगाव या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा आज अंदाज आपल्याला दुपारच्या सुमारासुद्धा आज दिसत आहे मित्रांनो. तर ही झाली आज दुपारपर्यंतची अपडेट. दुपारनंतर पुन्हा आपण एकदा व्हिडिओ करणार आहे, त्यानंतर आपण दुपारची किंवा रात्री उशिरापर्यंतचे अपडेट आपण त्यामध्ये देणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.